Jai Bhim. Subscribe BHIM Vichar channel on YouTube.
जय भीम सर्वांना. भीम विचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मागच्या आठवड्यामध्ये बहुजनांसाठी कोणकोणत्या बातम्या महत्त्वाच्या होत्या, कोणकोणत्या बातम्या ज्या बहुजन हितासाठी होत्या, बहुजनांसाठी ज्यांचा त्या बातम्यांचा प्रभाव बहुजनांवर होईल, अशा बातम्यांची माहिती आपण येत्या पाच मिनिटांमध्ये घेणार आहोत. पहिली बातमी कालची राज ठाकरे यांच्या सभेची. काल मनसेचा तेरावा वर्धापन दिन. या वर्धापन दिनानिमित्त मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपल्या ठाकरेशाहीमध्ये भाषण केले, जे ज्याच्याहून भरपूर विवाद नंतर उठल्याचे दिसून येते. यात मुख्य म्हणजे त्यांनी काल ज्या प्रकारे बाळासाहेब आंबेडकर आणि औवैसी यांना आपल्या भाषणामध्ये टार्गेट केले की आम्ही एक जागा मागण्यासाठी, दोन जागा मागण्यासाठी आम्ही काय प्रकाश आंबेडकर औवैसी नाही, तसेच आम प्रकाश आंबेडकर आणि औवैसी कोणा कोणाच्या बाजूने हे सुद्धा कळत नाही अजूनपर्यंत. हे जे शब्द होते याच्यावरून सोशल मीडियावर खूप ट्रेंड उठला आणि राज ठाकरेंवर भरपूर टीका भीमसैनिकांकडून केली जाते. तर ही एक महत्त्वाची बातमी होती मागच्या आठवड्यामधली. बघूयात बाळासाहेब आंबेडकर आणि औवैसी याच्यावर त्यांच्या पुढच्या वंचित बहुजन आघाडीच्या सभामध्ये राज ठाकरेंना काय उत्तर द्यायचे ते देतीलच. तोपर्यंत भीमसैनिकांनी शांत राहा, बघूयात काय होतं याच्यावर. दुसरी महत्त्वाची बातमी सुषमा अंधारे यांची. सुषमा अंधारे यांनी नुकताच लोक गणराज्य पक्ष हे एक नवीन प्रकारची एक आघाडी यांनी इथे स्थापन करून याच्यात विविध शंभर दीडशे पेक्षा जास्त संघटना या आघाडीमध्ये सामील झालेल्या आहे आणि यांनी एकत्रितपणे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांना साथ दिलेली आहे. सुषमा अंधारे ह्या प्रामुख्याने बहुजन नायिका म्हणून ओळखल्या जातात. एक त्या छान प्रवक्त्या सुद्धा आहेत. आंबेडकरी जनतेमध्ये सुषमा अंधारेंना खूप लाईक पण केलं जातं, त्यांच्या भाषणांना खूप आवड पण आवड पण दिली जाते. पण ज्या पद्धतीने सुषमा अंधारेंनी ज्या गणराज्य पक्ष आहे याच्याद्वारे काँग्रेस राष्ट्रवादीला पाठिंबा दिला, तर कुठेतरी आंबेडकरी जनतेमध्ये कुठेतरी वा ही भावना आलेली की त्यांनी वंचित बहुजन आघाडीला साथ द्यायला हवी होती. येथे सुषमा अंधारेंसोबत अमोल मटकरी, बी आर एस पीचे माने, गवई यांचा सुद्धा जे इतर बहुजनवादी नेते जे कधी वंचित बहुजन आघाडीसोबत सामील झाले नाही त्यांनी सुद्धा येथे काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीला इथे पाठिंबा दिलेला आहे. तर आता सर्वात महत्त्वाचं इथे हे येतं की येत्या काळामध्ये जे बहु सर्व बहुजनवादी जे लोक बहुजन लोक आहे हे S C S T O B C आणि मायनॉरिटी हे वंचित बहुजन आघाडीसोबत जाताना दिसत आहे. वंचित बहुजन आघाडीच्या सभांना जी प्रचंड गर्दी याचा कुठेतरी धासका ह्या इतर ज्या छोट्या मोठ्या पक्षांना लागलेला दिसून येतो व त्यांना कुठेतरी त्यांचे अस्तित्व काँग्रेसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीमध्ये असल्याचे दिसून येते असे दिसते प्राथमिकदृष्ट्या. बघूया येत्या काळामध्ये बहुजन पॉलिटिक्सवर याचा काय परिणाम होतो, मुस्लिम पॉलिटिक्सवर याचा काय परिणाम होतो. ही दुसरी महत्त्वाची बातमी होती. तिसरी महत्त्वाची बातमी बाळासाहेब आंबेडकरांची. काही दिवसांपूर्वीच बाळासाहेब आंबेडकर यांनी मीडियावर त्यांच्या एक भाषणामध्ये, इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की त्यांना ट्रोल करणाऱ्याला नुसते विचारू नका, कमेंट देऊ नका, तर त्यांना ठोकून काढा. बाळासाहेब आंबेडकरांचा ह्या जो ही जी कमेंट होती, ही जी भाषणात त्यांनी जे शब्द वापरले, हे सोशल मीडियावर खूप ट्रेंड केले. याचा हे जे शब्द बा बाळासाहेब आंबेडकरांनी वापरण्यामागे काय उद्देश होता याचा जर आपण विचार केला तर बाळासाहेबांचं यांच्या मागे म्हणणं हेच होतं की जो त्यांना ट्रोल करतो किंवा त्यांच्याबद्दल कमेंट पास करतो, कमेंट देतो, हा इमानदारीने करतो का हे महत्वाचं आहे. तसेच त्यांनी मीडियाला याच्यापासून दूर ठेवलेले आहे. पण जो इतर जो नेता किंवा संघटक आहे जो ट्रोल करतो तो खरंच इमानदारीने करतो का दुसऱ्यांकडून पैसे घेऊन जाणून बुजून बाळासाहेबांची बदनामी करतोय का, हे बाळासाहेबांचे या विधानामागचं म्हणणं होतं. चौथी महत्वाची बातमी बाबरी मस्जिदची. नुकताच सुप्रीम कोर्टने बाबरी मस्जिद प्रकरणी निकाल जाहीर केला. याच्यात त्यांचं म्हणणं आहे की येथे एक मध्यस्थाची गठन, एक मध्यस्थ कम्युनिटीची गठन केलं जाईल. या कमिटीद्वारा जो निर्णय घेईल हा सर्व पक्षांना मान्य असेल. सर्व पक्षांचे मान्य जे सभासद असतील असे पाच सभासदच या मध्यस्थ मीडिएटर कम्युनिटीमध्ये असतील. या मीडिएटर कम्युनिटीमध्ये श्री श्री रविशंकर जे आध्यात्मिक गुरु आहे यांचा सुद्धा समावेश करण्यात आलेला आहे. याच्याहूनच असदुद्दीन औवैसी aimim चे खासदार यांनी याला विरोध केला. या श्री श्री रविशंकर यांचा कस काय या कमिटीमध्ये समावेश केला, याच्याहून असदुद्दीन औवैसी यांनी विरोध दर्शवला. तर याच्याहून बघूयात आता येत्या काळामध्ये श्री श्री रविशंकर मध्यस्थता कमिटीमध्ये राहतात की नाही राहत. याच्यात एक दुसरा पैलू सुद्धा सांगायचा राहिला की असदुद्दीन औवैसी यांनी सुप्रीम कोर्टने जो निर्णय दिला मध्यस्थता कमिटी नेमायचा, या ह्या निर्णयाचा असदुद्दीन औवैसी यांनी स्वीकार केला, याचं स्वागत केले या निर्णयाचे. तर ही एक महत्वाची न्यूज होती बहुजनांसाठी, मुस्लिमांसाठी मागच्या आठवड्यातील. शेवटची महत्वाची न्यूज, मंगळवारी पाच मार्च रोजी संपूर्ण भारतात भारत बंद जाहीर झाला होता. हा भारत बंद मुख्यतः एस टी संघटना, ज्यांना नुकताच सुप्रीम कोर्टने जो निर्णय दिला होता त्यांच्या जमीन अधिग्रहणाबाबत, त्यांच्या विरोधात, त्या निर्णयाच्या विरोधात सर्व एस टी संघटन सामील होते. तेरा पॉईंट रोस्टर मुद्दे जे बहुजनवादी संघटन होते, तेरा पॉईंट रोस्टरच्या विरोधात जे एस सी शेड्यूल कास्टचे जे संघटन होते हे सुद्धा भारत बंदमध्ये सामील होते. तर उत्तर भारतात फार मोठ्या प्रमाणात भारत बंदला पाठिंबा देण्याचं इथे बातम्या समोर आल्या. S P, B S P, Bhim army यांनी भारत बंदला पाठिंबा दिला. समाजवादी पार्टी, लालू प्रसाद यादव यांची राजद, भीम आर्मी यांनी सुद्धा भारत बंदला पाठिंबा दिला.
महाराष्ट्रामध्ये सुद्धा बहुजनांचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी भारत बंदला पूर्णपणे पाठिंबा असल्याचे जाहीर केले. तर ही एक महत्त्वाची बातमी होती. याचा नक्कीच येत्या स केंद्र सरकारला याची दखल पुढच्या काही दिवसांमध्ये घ्यावी लागेल पाच मार्चच्या भारत बंदची. तर ह्या बातम्या होत्या ज्या मागच्या आठवड्यामध्ये बहुजनांसाठी काही महत्त्वाच्या बातम्या होत्या. याच्याबद्दल अपडेट्स भीम विचारमध्ये आम्ही वेळोवेळी पोस्ट करत राहू. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी पाहत राहा भीम विचार. सर्व मित्रांना माझा जय भीम, जय मीम, जय भारत.